कोल्हापूर येथील मराठा क्रांती मूक मोर्चामध्ये खासदार संभाजीराजे, उदयनराजे भोसले यांच्यासह माजी मंत्री सतेज पाटील, हसन मुश्रीफ सहभागी झाले होते. मोर्चासाठी सकाळपासून शहरात येणारे 9 मार्ग आणि अंतर्गत वाहतूक बंद ठेवण्यात आली होती. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यासह सीमावासीय या मोर्चामध्ये सहभागी झाल्यानं राष्ट्रीय महामार्ग कोगनोळी इथं मंदावला होता. विशेष म्हणजे मराठा मोर्चांना पाठिंबा देण्यासाठी इतर समाजाच्या समर्थनाचे बॅनरही कोल्हापुरात लागल्याचं दिसून आलं. जथ्थेच्या जथ्थे दसरा चौकाकडे कोल्हापुरातील मराठा क्रांती मोर्चाला सकाळी 11च्या सुमाराला सुरुवात झाली. लाखो मराठा बांधवांच्या उपस्थितीमध्ये मूक मोर्चाला सुरुवात झाली. गांधी मैदान, सायबर चौक, कसबा बावडा, ताराराणी चौकातून लाखोंचे जथ्थे दसरा चौकाकडे रवाना झाले. एक मराठा लाख मराठा घातलेल्या टोप्या, भगवे झेंडे घेऊन मोर्चेकरी सहभागी झाले. 10-10 किलोमीटरची पायपीट करत या मोर्चासाठी पार्किंगची व्यवस्था शहराबाहेर केल्यानं मोर्चेकऱ्यांनी तब्बल 10-10 किलोमीटरची पायपीट करून दसरा चौकामध्ये हजेरी लावली. सर्वच जातीचे लोक रस्त्यावरती राजर्षी शाहू महाराजांच्या करवीर नगरीत मराठा समाजाच्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं.